नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नोकरीच्या म्हणजे नोकरी प्राप्तीसाठी किंवा मनासारखी नोकरी मिळावी यासाठी अतिशय प्रभावी अशी स्वामींची सेवा बघणार आहोत. फक्त पंचेचाळीस दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. सेवा जी आहे ती संकल्पयुक्तच आपल्याला करायची आहे. सेवा कोणीही करू शकतं. मुलाच्या आईवडिलांनी, मुलीच्या आईवडिलांनी माझ्या मुली मुलीला तिच्या मनासारखी नोकरी मिळू दे किंवा स्वतः त्या मुलाने मुलीने ही सेवा केली तर अतिशय उत्तम. बघा, कोणीही कोणासाठी ही सेवा करू शकतं. सेवा करणं आणि त्या सेवेमध्ये आपला विश्वास, <clears throat> भक्तिभाव असणं खूप महत्त्वाचं असतं. बघा, आपण को दुसऱ्यासाठी एखादी एखाद्या वेळेस जर सेवा केली तर त्याच्यासोबतच आपल्यालासुद्धा त्याचं पुण्य मिळत असतं. म्हणून कोणीही कोणासाठीही ही सेवा करू शकतं. तुम्ही तुमच्या भावासाठी करू शकता, मुलामुलींसाठी तुमच्याही सेवा करू शकता, तुम्ही स्वतःसाठी करू शकता. त्यामुळे असं अ- अजिबात नाही की कोण करू शकतं कोण करू शकत नाही. तर नोकरी मिळवण्यासाठी अतिशय प्रभावशाली आणि असंख्य स्वामी भक्तांना याचा अनुभव आलेला आहे. इतकी प्रभावी ही सेवा आहे. तर पंचेचाळीस दिवस तुम्हाला सेवा करायची आहे. तर बघा काय करायचं, बरा हात हल्ली असं झालेलं आहे की आपण सगळं म्हणजे आपल्या हातात डिग्री असते, आपल्या हातात आपण वेल एज्युकेटेड असतो, सगळं आहे, पण मनात मनासारखी नोकरी मिळत नाही आपल्याला. किंवा इंटरव्ह्यू द्यायला गेलो तर म्हणजे एक दोन वेळा फेल होतो किंवा असं काहीतरी आपल्यासोबत घडत असतं. नोकरीचं कॉल येऊनसुद्धा कुठेतरी काहीतरी बिनसतं, त्यामुळे ती नोकरी आपल्या आपल्याला सापडत नाही किंवा मनासारखी मनासारख्या पॅकेजची आपल्याला नोकरी मिळत नाही. त्यामुळे आपण एवढे सगळे शिक्षण घेऊनसुद्धा कुठेतरी खचून जातो आणि म्हणतो ना की मला मनासारखी नोकरी नाही आहे. बघा, विज्ञानासोबतच अध्यात्माची सुद्धा जोड आपल्या आयुष्याला असेल तर आपलं आयुष्य जर आयुष्य जे आहे ते खूप सुंदर होऊन जातं. प्रत्येक गोष्ट आपल्या मनासारखी होत जाते. विज्ञानसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे आणि अध्यात्मसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. म्हणून तुम्ही विज्ञानासोबत जर अध्यात्म अध्यात्मसुद्धा अध्यात्माची जर गोडी तुम्हाला असेल तर नक्कीच तुमच्या आयुष्यामधील प्रत्येक समस्या ही सुटणारच आहे. तर बघा, आता काय करायचं, प्रयत्न तर आपल्याला करायचेच आहेत. बघा, फक्त सेवा केली आहे आणि तुम्हाला फोन आला आहे, नोकरी मिळाली असं अजिबात नाही. त्यासाठी आपल्यालासुद्धा कष्ट करायचे आहेत, आपल्यालासुद्धा प्रयत्न करायचेच आहेत. पण ते प्रयत्न करत असताना त्या प्रयत्नांची, त्या तुम्ही केलेल्या कष्टाची चीज व्हावी, कष्टाची चीज होण्यासाठी अर्थात आपलं नशीब आपल्या पाठीशी असणं खूप महत्त्वाचं असतं, आपले गुरु आपल्या पाठीशी असणं खूप महत्त्वाचं असतं आणि नशिबाला कष्टाची कष्टाला नशिबाची साथ मिळणं ही सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. त्यासाठी सेवा आणि उपाय एवढेच आणि आपले गुरूंचं पाठबळ हे खूप महत्त्वाचं असतं. म्हणून <clears throat> कोणतंही कार्य करताना आपल्या गुरूंचा आशीर्वाद असणं खूप महत्त्वाचं असतं. तर बघा, आता नोकरी मिळवण्यासाठी काय करायचं को किंवा कोणती सेवा करायची, कशी करायची, अगदी साधी सोपी आहे. आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी प्रत्येक स्वामी भक्ताला ही सेवा करण्यास सांगितली आहे. ज्याला पण मनासोकरी मनासारखी नोकरी हवी आहे त्याने प्रत्येकाने ही सेवा करा. शंभर टक्के नव्हे, एकशे एक टक्का अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर आता कधीपासून सेवा चालू करायची, म्हणजे कोणत्याही दिवसापासून तुम्ही सेवा चालू करू शकता. कोण गुरुवारपासून केली तर अतिशय उत्तम. कोणत्याही शुभ दिवशी तुम्ही चालू करू शकता किंवा ज्या दिवशी तुमच्यासमोर व्हिडिओ आला आहे त्या दिवशीपासून सुद्धा तुम्ही चालू करू शकता, त्याच्या पुढच्या दिवशीपासून सुद्धा तुम्ही चालू करू शकता. आता सेवेचे नियम अटी काय आहेत ते तुम्हाला सांगते. बघा, पहिल्यांदा ज्या दिवशी आता सेवा काय करायची ते पण सांगणार आहे. सेवे ह्या सेवेसोबतच तुम्हाला रोज नित्यसेवासुद्धा करायची आहे. नित्यसेवा केली तरच आपल्याला खरंच सांगते इतर सेवेंचं फळ मिळत असतं. बघा, दुसऱ्या सेवा तुम्ही करताय आणि नित्यसेवा बाजूला ठेवताय हे पूर्णपणे चुकीचं आहे. नित्यसेवा म्हणजे एक आपला बेसिक पाया आहे आणि ती जर आपल्या हातून रोज घडत असेल तर एक वेळ अशी येईल की ह्या इतर सेवा करायची तुम्हाला गरज पडणार नाही. इतकी प्रभावी ताकद नित्यसेवेमध्ये आहे. म्हणून रोज स्वामीचरित्र सारामृतामधील क्रमशः तीन अध्याय, तारक मंत्र, अकरा माळी जप ही सेवा पहिल्यांदा आपल्या हातून घडलीच पाहिजे. त्यानंतर मग ही दुसरी सेवा तुम्हाला करायची आहे. तर काय करायचं, अगदी साधी सोपी सेवा आहे. सगळ्यात पहिले संकल्प करायचा. ज्या दिवशी तुम्ही सेवेला चालू करणार आहे त्याच्या आदल्या दिवशी तुम्हाला स्वामींच्या केंद्रामध्ये जायचं आहे, मठामध्ये जायचं आहे. तर स्वामींचं केंद्र मठ नसेल तर काय करायचं हे मी पुढं सांगेलच. तर आदल्या दिवशी स्वामींच्या केंद्रात मठात जायचं आहे. तिथे जाताना नारळ, खडीसाखर, फूल, अगरबत्ती हे सगळं घेऊन जायचं. तिथे ते अर्पण करायचं. महाराजांना प्रार्थना करायची की मला माझ्या मनासारखी नोकरी मिळावी किंवा नोकरी मिळण्यासाठी मी उद्यापासून आजपासून तुमची ही सेवा करते किंवा माझ्याकडून तुम्ही ही सेवा पूर्ण करून घ्या असं महाराजांना प्रार्थना करायची आणि ही ही सेवा पूर्ण होऊ दे आणि मला मनासारखी नोकरी मिळू दे अशी प्रा महाराजांना प्रार्थना करायची. तिथे बसायचं, नामस्मरण करायचं, महाराजांना मुजरा करायचा आणि महाराजांना तसं सांगून तुम्ही घरी यायचं. बघा, महाराजांना तिथे जाऊन प्रार्थना करणं म्हणजे संकल्प नव्हे, तर आदल्या दिवशी हे सगळं करायचं. दुसऱ्या दिवशी लवकर उठायचं, स्नान वगैरे करायचं, तुमची देवपूजा करायची. अर्थात कोणतीही सेवा करत असताना आपल्या घरात महाराजांचं अधिष्ठान असणं खूप महत्त्वाचं आहे. छोटा किंवा मोठा, छोटी मोठी मूर्ती आपल्या घरामध्ये महाराजांची असणं खूप महत्त्वाचं आहे. तर बघा, देवपूजा वगैरे झाल्यानंतर महारा पंचोपचार पद्धतीने महाराजांच्या फोटोची पूजा करायची आहे.
तर त्यानंतर तुम्हाला संकल्प करायचा आहे. आता संकल्प काय करायचा, कसा करायचा याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तरी पण मी सांगते. संकल्प करायचा. संकल्प करत असताना तुमच्या हातामध्ये पाणी घ्यायचं, हळद कुंकू अक्षता फूल घ्यायचं, तुम तुमचं नाव बोलायचं. तर मी बोलून दाखवते. मी मेघा काश्यप गोत्राची, मी स्वामी समर्थ स्वामींचा सेवेकरी असून स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे पंचेचाळीस दिवसाची ही श्रीसुक्ताची सेवा करत आहे. ही अशा आता सेवा काय करणार आहे ते मी सांगणारच आहे. तर अशी श्रीसुक्ताची सेवा आणि गायत्री मंत्राची सेवा करत आहे आणि मला मनासारखी नोकरी मिळावी यासाठी मी ही पंचेचाळीस दिवस सेवा करत आहे. ही सेवा माझ्याकडून निर्विघ्नपणे पूर्ण होऊ दे आणि मला मनासारखी नोकरी मिळू दे. नोकरी मिळ मध्ये जे काही अडथळे येत आहेत, जी काही संकटं येत आहेत ती दूर होऊन मला मनासारखी नोकरी मिळू दे. अशा प्रकारे तुम्हाला संकल्प करायचा आहे आणि ते पाणी तुम्हाला खाली सोडायचं आहे, म्हणजे प डिशमध्ये ठे सोडायचं. ते पाणी तुम्ही परत झाडाला घालू घालू शकता. आता संकल्प केल्यानंतर तुम्हाला सेवेला चालू करायचं. सेवा करत असताना सगळ्यात पहिले तुम्हाला नित्यसेवा करायची. नित्यसेवा तुम्ही कधीही दिवसभरामध्ये करू शकता. ही पण सेवा तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. फक्त बारा ते साडेबारा, दुपारी बारा ते साडेबारा या वेळेत ही सेवा करायची नाही किंवा कोणतीच सेवा करायची नाही, कारण त्या वेळेमध्ये दत्त महाराज ती ती वेळ जी आहे ती दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ आहे म्हणून. तर आता नित्यसेवा झाल्यानंतर तुम्हाला ह्या दुसऱ्या सेवेला चालू करायचं. तर पंचेचाळीस दिवस तुम्हाला रोज सोळा वेळा श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. बघा ताई, एक वेळा म्हणू का, दोन वेळा म्हणू का, चार वेळा? नाही, सोळाच वेळा तुम्हाला श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. रोज सोळा वेळा पंचेचाळीस दिवस तुम्हाला श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर गायत्री मंत्र, गायत्री मंत्राच्या सो दहा माळी गायत्री मंत्र तुम्हाला दहा माळी जप करायचा आहे. तर बघा, एवढीच सेवा आहे, जास्ती सेवा नाही, पण ही सेवा जी आहे ती अतिशय प्रभावशाली आणि नोकरी मिळवण्याकरिता ही प्रभावी सेवा आहे. तर बघा, परत एकदा सांगते, रोज तुम्हाला श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. माता लक्ष्मीची अतिशय प्रभावशाली सेवा कोणती असेल तर श्रीसुक्तम. रोज तुम्हाला सोळा वेळेस श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे आणि रोज दहा माळी गायत्री मंत्राच्या करायच्या आहेत. ताई एक माळ करू का, दोन माळ करू का? नाही, दहाच माळी तुम्हाला गायत्री मंत्राच्या करायच्या आहेत आणि सोळा वेळेस सोळाच वेळा तुम्हाला श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. तर एवढी सेवा रोज तुमच्या हातून घडलीच पाहिजे. बघा, एखाद्या वेळेस म्हणजे तुम्ही कुठे बाहेर गेला तर ठीक आहे, ते बाहेर वगैरे गेला किंवा तुम्ही दुसरीकडे गेलाय तर दुसरीकडे गेला मी सेवा करतो, नाही, तुमच्या घरातच ही सेवा झाली पाहिजे. जिथे तुम्ही संकल्प केला आहे तिथेच ही सेवा घडली पाहिजे. चार दिवस तुम्ही सेवा के केलाय, पाचव्या दिवशी तुम्ही बाहेर कुठे गेलाय तिथे सेवा करू का? नाही, तुम्ही तुमच्या घरामध्ये दुसऱ्या दिवशी आल्यानंतर परत ह्या सेवेला कंटिन्यू चालू करायचं आहे. मासिक धर्म जर आला तर पाच सहा दिवस स्किप करायचे, परत कंटिन्यू सेवा चालू करू शकता. पण सुतक विटाळ आलं तर सुतक आणि विटाळ हा हा कालावधी जो असतो तो बराच मोठा असतो आणि त्यामुळे आपल्या सेवेमध्ये खंड पडतो, बराच मोठा खंड पडतो. त्यामुळे परत नव्याने तुम्हाला ही सेवा चालू करायची आहे. मासिक धर्म आला तर तेवढेच पाच सहा दिवस स्किप करून तुम्ही बघा बघा आता चार दिवस तुमची सेवा झालेली आहे, पाचव्या दिवशी तुम्हाला मासिक धर्म आला आहे. तर मासिक धर्म संपल्यानंतर पाचव्या पा म्हणजे पाचवा दिवस म्हणून तुम्ही कंटिन्यू ही सेवा करायची आहे. चार दिवस झालेले आहेत सेवेचे, पाचव्या दिवशीपासून पाचवा दिवस असा कंटिन्यू तुम्हाला सेवा चालूच ठेवायची आहे, परत नव्याने सेवा चालू करायची गरज नाही. पण सुतक आणि विटाळ जर आलं असेल तर तुम्हाला परत नव्याने संकल्प करून नव्याने सेवा पुन्हा चालू करायची आहे. तर अशा प्रकारे. आणि हां, मा नियम काय आहेत बघा, पंचेचाळीस दिवस जोपर्यंत सेवा पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्हाला मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे, परान्न पाळायचं आहे. ज्यावेळी आपण एखादी संकल्पयुक्त सेवा करत असतो त्यावेळी आपले आपल्या आयुष्यातील संकट दुःख निवारण्यासाठी आपण ती सेवा करत असतो आणि ज्यावेळी आपण परान्न घेतो त्यावेळी त्या लोकांचे दोष आपल्याला लागत असतात आणि कुठेतरी आपल्याला अनुभव येत नाहीत. म्हणून आणि म्हणतो आपण की मला अनुभव आला नाही, मी सेवा केली नाही, कुठेतरी ह्या चुका देखील आपल्या हातून घडत असतात. तर शक्यतो परान्न वर्ज्य करा. सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे परान्न आहे. परान्नातून आपल्याला बरेच दोष लागत असतात, बऱ्याच अडचणी आपल्या आयुष्यामध्ये येत असतात. त्यामुळे ज्यावेळी आपण सेवा करत असतो, संकल्पयुक्त सेवा करत असतो, त्यावेळी परान्न वर्ज्यच केलं पाहिजे. तर परान्न वर्ज्य करा आणि मांसाहार कडकडीत तुम्हाला वर्ज्य करायचा आहे. ताई आमच्या घरात आम्ही सेवा करतोय, आमच्या घरात आणलं तर चालेल का, बाकीचे खाल्ले तर चालतील, ते आणू शकतात, खाऊ शकतात, पण तुम्ही पंचेचाळीस दिवस अजिबात खायचं नाही किंवा कडकडीत वर्ज्यच असलं पाहिजे. ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. पंचेचाळीस दिवस तुम्हाला सोळा वेळेस श्रीसुक्तम आणि दहा माळी गायत्री मंत्र, इतकी साधी सोपी सेवा आहे, नक्की करून बघा. मनासारखी नोकरी मिळेल यात काही शंका नाही. आणि असंख्य स्वामी भक्तांना याचा अनुभव आलेला आहे. बऱ्याच स्वामी भक्तांनी केंद्रामध्ये हे या सेवेचा अनुभव शेअर केलेला आहे. मनासारखी नोकरी का त्याच्यापेक्षा अपेक्षेपेक्षा जास्त चांगली नोकरी त्यांना मिळालेली आहे फक्त या एका सेवेने. खूप प्रभावी सेवा आहे. स्वतः परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्या हितगुजामधून ही सेवा आपल्या स्वामी भक्तांना सांगितलेली आहे. त्यामुळे तुम्ही जर नोकरीच्या शोधात असाल किंवा मनासारखी नोकरी तुम्हाला हवी असेल तर नक्की ही सेवा करून बघा. खूप सुंदर अनुभव येईल, मनासारखी नोकरीसुद्धा मिळेल. तर सेवा काय करायची, कशी करायची नक्कीच समजले असेल. काही तुमच्या शंका असतील तर नक्कीच कमेंटमध्ये विचारा, मी नक्कीच त्याला रिप्लाय करेन. तर <clears throat> आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. ह्या सेवेसोबतच परत एकदा सांगते, नित्यसेवा करायला विसरू नका. नित्यसेवासुद्धा आपली चालूच असली पाहिजे, चालूच ठेवा आणि त्यानंतरच ही सेवा तुम्ही करायची आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.